हांगासर पेडणे मतदारसंघाचे माजी आमदार तशेंच मगो पक्षाचे एक निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून जेंकां वळखले गेले आणि शेवटपर्यंत जे सिंहा सारखे निर्भय जगले अशे कैलासवासी परशुराम कोटकर हेंच्या स्मृतींक उजाळो दिवपाक, तसोच जिल्हा पंचायतीच्या निवडणुकी भितर जे आयज पेडणे तालुक्या भितर यश संपादन जाला तो विजय आमी आयज तांकां अर्पण करपा खातीर हांगा सगळे जाण हांगासर तुमी सगळे जमल्यात, त्या बद्दल हांव तुमचे सगळ्यांचे पयलीं सुरवातीक स्वागत करता. परशुराम नावातच संघर्ष आहे, परशुराम नावातच संघर्ष आहे, अन्यायाशी लढणारी धार आहे, मातीसाठी उचललेली तलवार आहे आणि माणुसकीची अढळ उंची आहे. जीत नावातच विजय आहे, जीत नावातच विजय आहे, पण तो गर्वाचा नाही, तो संयमाचा, श्रमाचा आणि गुरुच्या शिकवणीतून उमललेला. एक होता वाट दाखवणारा, दुसरा होता ती वाट चालणारा. एक होता अनुभवाचा डोंगर, तर दुसरा होता विश्वासाने उभा राहणारा. परशुराम म्हणायचा थांब आणि जीत समजायचा का थांबायचं आहे. परशुराम म्हणायचा आता बोलू नको आणि जीत ऐकायचा कारण समजून. हे नातं पदाचं नव्हतं, हे नातं राजकारणाचंही नव्हतं, हे नातं होतं शब्दाविना समजणारं, हक्काचं पण अपार आदराचं. आज परशुराम देहाने नाही, पण त्यांची धार अजूनही जिवंत आहे आणि जीत आज तो जिंकतो आहे, कारण त्या परशुरामपणाची ताकद त्याच्या प्रत्येक निर्णयात वाहते आहे. एक गेला म्हणून नातं संपत नाही, कारण गुरु गेले तरी शिष्याच्या पावलात त्यांचा आवाज कायम राहतो. परशुराम आणि जीत ही दोन नावे नाहीत, तर ती एकच परंपरा आहे. असे आमचे कैलासवासी परशुराम कोटकर आणि आमदार जीत आरोलकर यांचे नाते आम्ही सगळ्यांनी जिल्हा पंचायती निवडणुकीचे यश आम्ही सगळ्यांनी पळयले. जायते गोंयच्या वेगवेगळ्या भागांनी सगळ्यांनी गुलाल आपल्या माथ्याक लावन विजयोत्सव साजरो करतना पळयलो, पूण त्या विजया भितर पेडणे तालुक्या भितर मांद्रे मतदारसंघाचो आमदार खंयच आमकां दिश्टी पडूंक ना. तेजें कारण जें आसा हे व्हिडिओ तर्फे आनी एक भावनीक लेखाच्या माध्यमांतल्यान आमदार जीत आरोलकरान सगळ्या गोंयकारां फुडें स्पश्ट केलें. म्हाका दिसता की आज मनीस खंयच्याय जरी उंचीर पावलो जाल्यार त्या उंचीर पावयता आसतना जेणी आपणाक मदत केल्या किंवा जेणे आपलो मार्ग दाखयला असो मार्गदर्शक गुरू जेका मेळटा ताका केन्नाच विसरपाक जायना आनी आपले पांय जमनीर दवरून सातत्यान काम करप. आनी म्हाका दिसता की एक व्हडली शिकवण हांव म्हणटलो की गोंया भितर मांद्रे मतदारसंघाचे आमदार ते म्हणजे जीत आरोलकर यांच्यांनी दिली. कारण आयज आपल्या निवडणुकी भितर यश संपादन आमी केले किंवा राजकारणान आपण जरी व्हडलो जालो तर त्या राजकारणान आपणाक जेणे घडयलो तो म्हणजे गुरू आनी तोच आपलो मार्गदर्शक. तेजी याद सदैव स्मरणान रावप हे आपलें कर्तव्य आसा आनी ही जाणीव दवरून म्हाका दिसता की जीत भाई आरोलकारान हो जो विजय जो आसा हो आयज तांकां अर्पण करपा खातीर आयज हो आदरांजली कार्यक्रम हांगासर आयोजीत केल्लो आसा.
ताराबाय सायडीक मातशें. Yes, okay.
Chairperson.
आणि हा एक माणूस असा पद्धतीचा होता की ज्याने कधीही एक रुपया कुठे कमाई केलेली, राजकारणाचा भाग घेऊन कमाई केलेली नव्हती. आणि अनेक लोक आम्हाला म्हणायचे की तुम्ही परशुराम कोटकर बरोबर राहता, तो भिकारी, तसं तुम्ही भिकारी राहणार. पण आज आमच्याकडे जी श्रीमंती आहे म्हणजे की हा जीत साहेबांसारखा एक आमदार आमच्या पाठीवर हात ठेवतो, हे देवतुल्य माणूस. आता म्हणजे तिथे बोलायचं एका माणसासाठी किती करावं याला सुद्धा काही मर्यादा असतं, पण ते मर्यादेचं प्रचंड उल्लंघन करून प्रत्यक्ष कुबेर सुद्धा हात टेकला असता या ठिकाणी एवढं कार्य करणारा एक कार्यकर्ता परशुराम कोटकरने घडवला याचा मला अभिमान वाटतो. मला त्या या ठिकाणी दोन शब्द बोलायला दिला.
सांगनशें दिसता की श्री माजी आमदार आमचे श्री परशुराम कोटकर हे असे व्यक्ती असलेले जे प्रत्येक इलेक्शन जर आसत आनी ते ना जाल्यार ते इलेक्शन जावकूच शकना. आनी ह्या अशी परंपरा आनी असो मार्ग घेवन श्री जीत आरोलकर हेंच्यांनी प्रत्येक इलेक्शनाक फुडें गेल्लेले आसा. आनी आयज हांव तेंचें खूब कौतूक करीनशें दिसता, कारण जशी देवाची आमी भक्ती करता तशी ह्या गुरूची भक्ती करणारे श्री जीत आरोलकर हे म्हाका दिसता पयलेच आमदार आसतले की जेंच्यांनी आपलो योगदान, आपले आपण प्रेरणा ही श्री आमचे माजी आमदार श्री परशुराम कोटकर हेंच्या कडल्यान घेतली आनी ह्याच मार्गान अचूक पद्दतीन वचोन वचोन आयज ते हांगासर उपस्थित आहा. हांगासर आमचे नवीन ZP आसतले तांकां सुद्दां हांगासर शिकण्या सारको एक तांकां एक शिकण्या सारकें मेळटलें की अशे आमदार आनी अशे व्यक्ती आसप हे खूब गरजेचें आसा. कारण राजकारणाची परिभाशा ही वेगळी आसतली, पण परशुराम कोटकरान आमकां सदैव शिकयलें की ज्या पद्दतीन आमी वयतली तेतून महत्व आसा ही माणुसकी, ही ह्या व्यक्ती कडल्यान आमी शिकलेले आहा. राजकारणाचे पासे फेरप कोणाच्या वाटेन वयतले हे तेंच्या हातीन कंट्रोलान आसले आनी हे प्रत्येक इलेक्शनाक आमकां अनुभव घेवंक मेळ्ळे. फक्त
बंद
आणि पप्पाचो आणि तेजो आमचो सारको संबंद आनी तेजी जी राजकारणाची पयली जी सुरवात जाली ती आमच्या वाड्यासून निवडान येवन सुरवात जाली पंच म्हणून. जे वक्त आमकां तेजो विशय जे वक्त आमच्या मनान येता ते आमकां मातसो आमी भावनीक जाता म्हणून जास्ती मी तेजो तेज्या कार्यक्रमाक बी आमी मी जास्ती असो रावना, कित्याक फाटल्या फावटी तेज्या एका संबंदीत उपस्थित जाल्ले आनी पत्रकारचो आमकां प्रश्न विचारी कित्याक मातसो एक वेगळ्या तरेन हें आतां कित्याक सांग तो म्हाका सदींच गाळी सो मागीर फाटसून जाला काय ना मागीर म्हाका फोन करून सांगना तो अमको आसलो म्हणून फोन करा. आनी तेजो राजकारण कसो आतां मी तोरशा मतदारसंघाची आमच्या कडेन जबाबदारी आसली, तो जर आसलो जाल्यार तोरशा मतदारसंघान वेगळोच रिजल्ट लागतलो आसलो, कित्याक तेजो वेगळोच राजकारण आसलो, म्हणजे उडोवपाक तो फुडें आसलो, म्हणजे कसो सत्तेच्या बाजून जाल्लो, म्हणजे विरोधकाच्या बाजून आसलो. तेज्या कडसून आमी खूब काही शिकलो, तेज्या वांगडा सगळे गोश्टी आमी केले, बरोबर बसलो, हे केले. किंवा जसो म्हणाक ना तुजो पप्पाचो फ्रेंड बी खऱ्यांनी ताका श्रद्धांजली खऱ्यांनीच. आनी ह्यो कार्यक्रम आयोजीत केल्या बद्दल सद्या जीत भाई खऱ्याक मी धन्यवाद म्हणटा.
म्हणजे बारीक लोकांक ते फुडें व्हरूंक सोदताले, कशें कितें राजकारण करपाचें हें आमकां तेंच्या कडून शिकोवंक मेळ्ळें. खरोखरच ते पेडण्याचे पयलीं ex-MLA आसले आनी एक MGचे ते एक मजबूत खांबो आसलो. तेंचेच मार्गदर्शन घेवन आमच्या जीत भाई खरोखरच मांद्र्या मतदारसंघात अशें काम करतात की ते हांसत हांसत सगळ्या लोकांक ते बरोबर घेवन सगळ्यांक काम करतात, बारीक सारीक लोकांक वेळोवेळी मदत करता. हांव तेंच्या कडेन मागता की तुमची जी कार्य करपाची किंवा काम करपाची जी पद्दत आसा ती तुमी सदांच अशी चालू दवरची.
सोडूंक ना, राजकारणात आमी काय आसूं, म्हाका तांकां सगळ्यांक खबर आसा आमी काय राजकारणात आसा तो, पण आमची मैत्री मात्र ही कायम राहिली, कायम दवरली. शीक जालो तर आमी सदी उठून ताका बघूंक बघूंक वगैरे जाय घरा कडेन तेच्या वगैरे, आनी इतक्या इतक्या पद्दतीन आमी रावलो. पण आज तूं तांकां परत तेजो जन्म ताका नवीन दिले ताका आनी सगळ्यांच्या समोर ताका हाडलं, त्या बद्दल तुजे खूब खूब धन्यवाद. आनी तुजा करते काम खरोखरच सगळ्या लोकांक कळटा, पेडण्यातल्या लोकांक की जीत काय काय करतात आनी आमकां बघून आनंद दिसता की खरोखर असो आमदार जावंक जाय म्हणून. आमकां आमदार हो पयशावालो जावं की हो जावं असो न्हय, पण तुजें कार्य करताय आनी तुजा पेडणे सगळ्या लोक पेडण्यासाठी फक्त तुज्या काम वा हेच्यासाठीच नाही, पण हे पेडणे तालुक्यात सुद्दां तुजी धांवान दिते तूं, त्याबद्दल तुजे खूब खूब धन्यवाद. अशेंच तेचे आयक तेजी कायम दवर आनी तशेंच तेजी कामां करून घे. धन्यवाद तुका.
आरोलकराचो त्या विजया भितर आसा आनी हे कोणीच न्हयकारूं शकना, कारण तेणे 2 दीस अथक परिश्रम आणि मेहनत फक्त एक युतीचो धर्म तेंच्यांनी पाळ्ळो आनी तेज्या खातीर तेंच्यांनी जे दीस रात मेहनत जी केली ती आता श्रेय कोणी घेवं, पण खरें श्रेय जर म्हाका तुमी विचारशात जाल्यार हांव बिंदास्तपणे सांगू शकता की ते फक्त जीत आरोलकर भाई खातीर ते 100% भारतीय जनता पक्षाक पेडणे मतदारसंघान यश मेळपाक शकले.
तर आज आमी हांगासर परशुराम कोटकर सर हांकां आमी आदरांजली दिवपाक हांगासर जमलेले आसा. तर ते तेंच्या बद्दल सांगपाचें म्हणल्यार सगळ्यांनी खूब सांगलेलें आसा. ते खूब थोर नेते आसले, एक बरे धडाडीचे व्यक्तिमत्व तेंचे आनी समाजसेवा ते राजकारण अशी तेंची वाटचाल आसलेली आनी प्रत्येकाच्या घरान वचून तेंची विचारपूस करप, तशेंच तेंचे जे प्रश्न आहा ते सुटावे करप, प्रत्येकाच्या सुख दुःखान सहभागी जावप, तशेंच राजकारणांतले डावपेच कशें राजकारण जिखप हे दुसऱ्यांक बरें गायडन्स करप अशें तेंचें व्यक्तिमत्व आसलें. आनी अशा ह्या थोर थोर नेत्याक म्हाजो नमस्कार इतलें सांगून आनी हांगा म्हाका सर तुमी आपयलात त्या बद्दल तुमच्या सगळ्यांक हांव नमस्कार म्हणटा. धन्यवाद.
Thank you.
माणसानं आपलं कर्तव्य करत राहावं, ते जाणो अथवा न जाणो. मनाचा खरा आनंद भोगापेक्षा त्यागात असतं हे निसर्गानं दाखवून दिलं आहे. म्हणून चंदन स्वतः दिसतं व इतरांना सुगंध देतं. वृक्ष उन्हाचे चटके सहन करता व इतरांना गोड फळे देतात. गोड पाण्याचा झरा खडक्याच्या पोटातून भेग पाडून बाहेर पडतं, दगड धुण्यातून वाहतं आणि कोणाचे तरी ताण भागली की सार्थक होते त्याच्या जीवनाची. आज त्यांनी खंय तरी आपल्या जीवनाचे सार्थक केले जे आज दिसून येता आणि त्यांनी कोणाची तरी ताण भागली, त्यांनी आपले जे मार्ग आसा ते दुसऱ्यांक कशें पावपाचे हे त्यांनी केले. ते स्वतासाठी जगूंक ना, दुसऱ्यासाठी जगले. म्हणून म्हणटात स्वतासाठी सगळेच जगतात, दुसऱ्यासाठी जगतो तोच खरा माणूस. अशा ह्या माणसा खातीर आमी सगळीं हांगा उबे आसा.
परशुराम कोटकर हांच्या विशीं उलोवपाचें जालें जाल्यार एक गोश्ट आवर्जून उलोवची पडटली, ती म्हळ्यार कितें की अजात शत्रू. तांकां शत्रूच नाशिल्लो, तांकां कोणच शत्रू ना, सगळेच तांचे मित्र आशिल्ले. आनी तातूंतल्या तातूंत ल्हान जो समाज आसा, जे गरीब लोक आसात, हांच्या वांगडा तांची खुबशी जवळीक आशिल्ली. हो तांचो एक गूण. दुसरो गूण म्हळ्यार पक्षनिश्ठ. आयची पक्षनिश्ठा खूब फावटी दिसना, दिसता पण तितली बऱ्या पैकी दिसना, पूण ते स्वता पक्षनिश्ठ आशिल्ले, तत्वनिश्ठ आशिल्ले. आनी ह्या दोनय गुणांक लागून ते आयज नांवाजलेले जर जाले जाल्यार ह्या दोन गुणांक लागून, पक्षनिश्ठा आनी तत्वनिश्ठा, आनी ह्या दोनय गुणांक जोपासून तांणी एक बरो आदर्श निर्माण केलो म्हणून तांकां हांव विशेश अशी आदरांजली अर्पीत करता आनी म्हजी दोन उतरां सोंपयता.
जी परशुराम भाई आहा तो आयज समज आसलेलो जाल्यार जी म्हाका लीड मेळ्ळा न्हू तेच्याकून आनी 1000 मतांनी लीड मेळटली. इतके आमचे तेचे आनी आमचे घराण्यांतले संबंद आसले. म्हाज्या व्हडल्या भावाक तो सारको क्लोज आसलो, तो म्हाजोय क्लोज आसलेलो. आनी आनी कितें बरें वायट आसलें जाल्यार आमी सगळे हें करताले. इतकें सांगून मी म्हाजे दोन शब्द पुरे करता.
आयज आमी हांगासर जमल्यात फक्त परशुराम कोटकराक श्रद्धांजली दिवपाक न्हू की हे विजय जो आहा तांकां अर्पण करपा खातीर आनी दाखोवपा खातीर की तेंचे विचार जे आसले ते विचार सगळे पेडणेकार एकी कडेन रावपाक जाय. कसलोय प्रसंग येयलो कितेंय जाल्यार एकी कडेन. राजकारण तो सदांच सांगतालो, राजकारण येतले वयतले, राजकारणा पुरती तितल्या पुरती जेन्ना राजकारण म्हणजे कोड ऑफ कंडक्ट लागले आनी सोंपले तरी सगळे विसरोंक जाय आनी सगळे एकी कडेन येवंक जाय. आनी त्या इंटेन्शनान आयज आमी हांगासर एकठांय जाल्ले आहात. काही पेडणे तालुक्यात जेन्ना जेन्ना राजकारण जातलें, मागीर ते पंचायतीचें जावं, मुन्सिपालिटीचें जावं, झेडपीचें जावं किंवा विधानसभा लोकसभा जावं, ते जेन्ना जेन्ना इलेक्शन जातलें तेन्ना तेन्ना परशुराम कोटकार ह्यो आमच्या मदींच आसतलो. भलेही तो तेजो देह आमच्या वांगडा ना, तो आमच्या वांगडा अस्तित्वात असो ना, पूण तेची आत्मा जी आहा आनी तेचे जे विचार जे आहात ते हांगासर सगळ्या मदीं आसतले. आनी प्रत्येक टायमाचेर पेडण्याचें राजकारण म्हणजे परशुराम कोटकर हे कोट गेले वेले वयतले आनी हे आमी जिवंत दवरतले तेच्या खातीर. आनी जे तेचे विचार आसले फुडें वचपाचे, म्हणजे पेडणे तालुका खूब म्हाका खुबशे गोश्टी सांगलेले तेणी, कितें कितें करपाक जाय, कितें म्हणजे तेचे लो लेवलीचेर विचार, म्हणजे बारीक सामान्य लोकांक बारीक बारीक घरांनी कशें लोकांक पावपाक जाय हे तेचे विचार आसले. म्हणजे तो व्हडले म्हणजे ह्यो प्रोजेक्ट तो प्रोजेक्ट तसले घेवन बसनासलो, पूण बारीक प्रत्येकाच्या घरान कशी चूल पेट्टली आनी प्रत्येकाचें कशें पोट भरतलें हेचेर तेचो लक्ष आसलो आनी हे व्हेरी इम्पॉर्टंट. आनी तेच पळोवन आमी प्रयत्न करता तें काम करपाक. आयज आमचे चारूय झेडपी आहात, तांकां रिक्वेस्ट करता, आयज तुमचे कडेन 5 वर्सां झेडपी तुमचे कडेन फंड्स येतात, म्हणजे कामां करपाक तुमकां संदी मेळटा. म्हणून म्हाजी एकच रिक्वेस्ट आहा की तुमी जेन्ना काम करतात जेन्ना आमी वायट धरूं नाकात, पूण आमी पळयतात केन्ना जर खंयची तरी व्हडली संस्था आहा ते येतात आनी निवेदन दितात आनी आमी काम करतात. कित्याक काम करतात ते मातशे मोठे पदाचेर बीन आसतात. पूण जर तुमी बारीक वाड्यांचेर वयशीत, म्हणजे बारीक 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 वाड्यांचेर जेंची घरां सारकी ना, गटर ना, कितें, थंय वचून जर 4 लोकांक सुद्दां मदत करशात जाल्यार ते 4 लोकांक मदत करतात, पूण 40 लोकांक ते पळोवन दिसून येता की बाबा हेंकां मदत कर. एकीच रिक्वेस्ट, बारीक सामान्य मनशां कडेन पावा आनी बारीक सामान्य मनशांक मदत करा. तेंचे आशिर्वाद आयज आमकां इम्पॉर्टंट आहा. ते
चालू ना.